यंदाचे सहावे विश्व मराठी साहित्य संमेलन भूतानची राजधानी थिम्पू येथे आयोजित करण्यात येणार आहे. विश्व मराठी परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या संमेलनाच्या अध्यक्षपदी साम टीव्हीचे संपादक आणि लेखक संजय आवटे यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती विश्व मराठी परिषदेचे सल्लागार आणि महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीचे संयोजक डॉक्टर श्रीपाद जोशी यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत दिली.
यंदाचे सहावे विश्व मराठी साहित्य संमेलन भूतानची राजधानी थिम्पू येथे आयोजित करण्यात आले आहे. विश्व मराठी परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या संमेलनाच्या अध्यक्षपदी साम टीव्हीचे संपादक आणि लेखक संजय आवटे यांची निवड करण्यात आली आहे. विश्व मराठी परिषदेचे अध्यक्ष निलेश गायकवाड संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून काम करणार आहेत. विश्व मराठी परिषदेचे सल्लागार आणि महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीचे संयोजक डॉक्टर श्रीपाद जोशी आणि अभिजित मराठीचे सदस्य प्राध्यापक हरी नरके यांनी पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. संमेलनाची कार्यक्रम पत्रिका संमेलनाच्या दहा दिवस आधी जाहीर करण्यात येईल असे निलेश गायकवाड यांनी सांगितले. जगभरातील मराठी साहित्यप्रेमींना एकत्रित आणणे, मराठी माणसांचे अनुभव विश्व समृद्ध करणे, मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळवून देण्यासाठी या संमेलनाचे आयोजन करण्यात आले.
गोष्ट म्हणजे विश्व मराठी परिषद नावाच्या मराठी भाषा साहित्य संस्कृती विश्वामध्ये या संमेलनाच्या निमित्ताने एका वेगळ्या व्यासपीठाचा जन्म होतो आहे. आणि पहिले तर माझी सगळ्या मराठी समाजाला हात जोडून नम्र विनंती अशी आहे की आपण साहित्य संस्थांकडे, संस्कृती मंडळांकडे पाहण्याचा आपला जो स्वभाव आणि वृत्ती आहे तो सगळा माइंडसेट बाजूला ठेवून नव्या संस्थेकडे पाहावं आणि आपल्या जुन्या अपेक्षा नव्या संस्थांवर लादू नये. त्यांच्या काही चार चुका होणार असतील त्या आधी पदरात घ्याव्या, पोटात घ्याव्या, त्यांना चुका करू द्याव्या, कारण त्या चुका केल्या तर ती व्यासपीठं काही शिकतील. त्यामुळे आपल्या अपेक्षा त्यांच्यावर लादण्यापेक्षा आधी ते काय करतात त्याची त्यांना संधी द्या, हा एक भाग. दुसरा भाग की ज्यांचं हे सहावं संमेलन आहे, मी महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीचा संयोजक या नात्याने यात सहभागी आहे. याच्या आधी यांनी पाच पाच संमेलनं केलेली आहेत. त्या संमेलनांशी कृपा करून या संमेलनाची तुलनाही करू नका, कारण ते स्वतःसुद्धा व्यापक होत आहेत. हे जे आयोजक आहेत तेही एक वेगळी दिशा शोधत आहेत, एक वेगळी वाटचाल करू पाहत आहेत. तेव्हा त्यांच्याही पाठीशी जरा खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे ज्येष्ठांनी आणि भाषा साहित्य संस्कृती व्यवहारातल्या तज्ज्ञांनी. तिसरा मुद्दा की विश्व मराठी परिषद नावाची एक संस्था नव्याने जी आकार घेते आहे ती स्वतःच आपला आकार कसा असेल याच्या शोधाच्याच प्रक्रियेमध्ये आहे. त्यामुळे तिची काही स्वतःची प्रतिमा तिने अजून तयार केली असंही नाही. पण पहिलंच संमेलन ज्या पद्धतीने माध्यम केंद्रीय होत आहे याच्यावरून विश्व मराठी परिषदेच्या कामाची दिशा स्पष्ट होईल. दुसरा मुद्दा लक्षात घ्या की विश्व मराठी परिषदेच्या नावामध्ये साहित्य हा शब्द नाही आहे फक्त, कारण साहित्य हा भाषेचा केवळ दहा ते पंधरा टक्के व्यवहार असतो आणि उरलेल्या ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के भाषिक समाजाच्या भाषिक व्यवहाराचं अत्यंत खुलेपणाने, व्यापकतेने स समर्थन करणारं आणि प्रतिनिधित्व करणारं असं व्यासपीठ हे वैश्विक पातळीवर, भारतीय पातळीवर, स्थानिक पातळीवर सुद्धा हे जवळजवळ नाही, आपली सगळी व्यासपीठही साहित्य केंद्रीय आहेत. आणि म्हणून मी विश्व मराठी परिषदेच्याही स्थापनेचं स्वागत याकरता करतो आहे की साहित्यसुद्धा जे व्यापक व्हायला पाहिजे आणि साहित्याने भाषिक समाजाच्या भाषिक वेगवेगळ्या रूपातल्या जीवनाच्या ज्या अभिव्यक्ती आहेत त्याच्या कक्षा रुंदावल्या पाहिजे. मला खात्री आहे की विश्व मराठी परिषद हे काम करेल. आणि हे जे संमेलन आहे, जे संजय आवटेसारखा आजच्या पिढीचा एक अत्यंत दमदार, समर्थ आणि ज्याला भारतीय राज्यघटनेतल्या सगळ्या मूल्य आणि तत्वांवर भारतीय समाज उभा झाला पाहिजे याबद्दल कळकळ आहे आणि माध्यमं असा समाज निर्माण करण्यातली आज सगळ्यात मोठी अडथळा असलेली शक्ती आहे. कारण माध्यमं ही काही लोकशाहीच्या अग्रक्रमाने संचालित आहेत आपल्या असं नाही आहे, ही बाजाराच्या अग्रक्रमाने संचालित आहेत. आणि माध्यम साक्षरतेची प्रचंड मोठी गरज असलेल्या आजच्या युगामध्ये हे संमेलन हे माध्यम केंद्रीय होतं आहे. ज्या माध्यमांनी आपल्या प्रत्येकाच्या मेंदूचा, राजकारणाचा, अर्थकारणाचा, आपल्या अस्तित्वाचा, भाषांचा ताबा घेतला, नव्हे ते नायनाट करायला घेतलेला असं आपण म्हणूया. त्याच्याबद्दलचा एक अत्यंत मूलभूत महत्त्वाचा विचार ज्या वेळे त्याच्याबद्दलचा एक अत्यंत मूलभूत महत्त्वाचा विचार ज्या वेळेला होण्याची या समाजात गरज होती, अशा वेळेला निलेश गायकवाड सारखा तरुण आपल्या आधीच्या सगळ्या संमेलनांच्या आणि त्याच्या एकूण सगळ्या कार्यशक्तीच्या सामर्थ्याच्या भरोशावरती ही नवी दिशा शोधणारे आमच्यासारखे जे काही लोक होते त्यांच्याशी संवाद साधू पाहतो आहे आणि म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. मला खात्री आहे की संजय आवटेंच्या या नेतृत्वाखाली संमेलन संस्कृतीसुद्धा एक
पाच वर्षापासून आम्ही वेगळे संमेलन वेगळ्या ठिकाणी भर भरवतो आहे. खरं म्हणजे हे संमेलन भरवण्याच्या पाठीमागे मराठी संस्कृती ही साता समुद्रापलीकडे गेली पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये संमेलन भरवणाऱ्या अनेक संस्था आहेत, त्यांचंही सहकार्य आम्हाला आहे आणि त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत आणि त्यांच्याच सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही हे जगाच्या पाठीवर करतोय. आता बाहेर तुम्ही जर बघितलं तर मराठी बांधव हे खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, तर ते मराठी बांधवांना बऱ्याच ठिकाणी आपली ते संस्कृती सांभाळता आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी त्यांना सोर्सेस मिळत नसल्यामुळे त्यांची मराठी संस्कृती आपल्या मुलांपर्यंत पोहोचवण्यास ते असमर्थ ठरत आहेत. म्हणून आम्ही विश्व मराठी परिषद नावाची एक संस्था स्थापन केली आहे, जिच्या माध्यमातून आमचा फोकस असेल की जास्तीत जास्त भारताबाहेर जे राहणारे मराठी लोक आहेत त्यांच्यापर्यंत मराठी पोहोचवली पाहिजे, मराठी संस्कृती पोहोचवली पाहिजे. आणि त्याचंच हे पहिलं एक रूप म्हणून आम्ही मराठी साहित्य संमेलन, विश्व मराठी साहित्य संमेलन हे आम्ही भूतानमध्ये भरवत आहोत. हे जे संमेलन आहे हे संमेलन आमच्या गेल्या पाच वर्षाच्या अनुभवानंतरचं असेल, परंतु तरीही आम्ही खूप परिपूर्ण आहोत असं नाही. आताच साहेबांनी सांगितलं आमच्याविषयी आणि हे खरं आहे, परंतु कुठल्याही संस्थेला आज महामंडळ असेल किंवा परिषद असेल, आज शंभर सव्वाशे वर्षाचं त्यांना एक हे आहे, तसं हे आमच्या संस्थेला पाचच वर्षाचा अनुभव आहे. परंतु ह्या याच्यावर जर कुठे आणखीन कुठे आम्हाला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने कसं करता येईल हे आम्ही नक्कीच त्याचा प्रयत्न करू. आणि सध्या गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही वैश्विक पातळीवर हे काम करत असल्यामुळे जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये आमचे संबंध आहेत संस्थेचे आणि तिथं आम्ही आवाहन केल्यामुळे जगाच्या पाठीवरून सगळीकडून, म्हणजे आता फक्त भारत किंवा भूतान या दोन देशांमधूनच नाही तर London, America, Canada, Mauritius, Thailand यासारख्या, सिंगापूर यासारख्या ठिकाणांसुद्धा आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे. आणि याच्यामध्ये नोंदणी त्या लोकांनी फक्त एवढंच आमची अपेक्षा आहे की फक्त लोकांनी आमच्याकडे नोंदणी करायची आहे आणि स्वतःच्या खर्चाने स्वतः कशाही पद्धतीने तुम्ही तिथपर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे. आत्तापर्यंत साधारणतः अडीचशे लोकांनी नोंदणी आमच्यापर्यंत नोंदवलेली आहे. त्यांच्या निवासाची व्यवस्था त्यांनी स्वतः केली आहे, तिथं त्यांनी स्वतः बाकीच्या गोष्टी केल्या आहेत. परंतु दोन अजूनही आमचं आवाहन असेल की ज्या जास्तीत जास्त लोकांना याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांना त्यांना त्यांचं आम्ही स्वागत करू. फक्त त्यांनी आधी आम्हाला कळवलं पाहिजे, कारण त्यांच्या दोन दिवसाची पूर्ण भोजनाची आणि ह्या सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी आसन व्यवस्था सगळ्या आम्हाला करण्यासाठी थोडी आगाऊ नोंदणी एवढंच फक्त आमचं.
आणि तेवीस सप्टेंबरला भूतानमध्ये सहावं विश्व मराठी संमेलन होत आहे. संजय आवटे यांच्यासारखा माध्यमकर्मी या संमेलनाच्या अध्यक्षपदी निवडला गेलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मराठी बारा कोटी लोक बोलतात आणि जगातल्या एकशे वीस देशांमध्ये मराठी बोलणारे लोक पोचलेले आहेत. मराठीला बावन्न बोली भाषा आहेत आणि मराठीचं जगत हे साहित्य, संस्कृती, कला, कृषी, विज्ञान, विधी आणि न्याय, माध्यमं, विज्ञानासारख्या इतर शाखा अशा अनेकांनी समृद्ध केलेलं आहे, श्रीमंत केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या क्षेत्रांचं प्रतिनिधित्व आणि या सगळ्या क्षेत्रांचं प्रतिबिंब सखोलपणानं या संमेलनामध्ये पडावं या हेतूने यावर्षीपासून एकेका विषयाला केंद्रीभूत मानून एकेका विषयाला वाहून घेतलेलं संमेलन करायचं असं संयोजन समितीने ठरवलं. यावर्षी माध्यमांवर आपण केंद्रित केलेला आहे विषय. मला स्वतःला असं वाटतं की लोकांची मतं बनवण्यामध्ये प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया याचं स्थान अद्वितीय आहे आणि त्यामुळे तरुण पिढीशी संवाद साधणारा अध्यक्ष आणि या विषयाच्या बाबतीतली नवी होणारी प्रगती, जगामध्ये नव्यानं निर्माण होणारी आव्हानं, मराठी भाषिकांच्या समोरची समस्या या सगळ्यांची चर्चा याच्यामध्ये व्हावी आणि पुढच्या पिढीला दिशा देणारं विचारमंथन या संमेलनात व्हावं या उद्देशाने कार्यक्रम पत्रिका आखली जाते आहे. मला खात्री आहे की तरुणांच्या प्रतिसादानं हे संमेलन अत्यंत यशस्वी होईल.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Pune.